नमस्कार मंडळी, मी अभिषेक उतेकर तुमचं स्वागत करतो आपल्या Abhishek Utekar Vlogsमध्ये. आणि आजचा ब्लॉग मराठीत बनवण्याचं कारण माझ्या पोशाखावरून तुम्हाला कळलं असेल, आपण आलो आहे वारीसाठी, पंढरपूरच्या वारीसाठी. तर आता आम्ही फलटणला आहे. आम्ही रात्रीच निघालो डोंबिवलीवरून. ते बघा, ही आपली पालखी दिसते, ही आपली गाडी आहे. तर रात्रीचे तुम्ही थोडेफार सीन्स बघून या. अं, रात्री आम्ही गाडीमध्ये भजन वगैरे करत आलोय, कीर्तन करत आलोय, त्याचे थोडेफार क्लिप्स केलेत, ते तुम्ही एन्जॉय करा आणि मग पुढचं सांगतो तुम्हाला. बस इथे बघा, ही आपली बॅग आहे, इथे आपण बसलोय. मस्त आता जर्नी चालू होणार आहे. त्याच्या आधी गारा नव्हत्या बघा.
तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा,
तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा,
तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा,
तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा.
महादेव शंकर शंकरा.
I hope तुम्हाला हे भजन कीर्तन ऐकून मजा आली असेल. असेच आम्ही रात्रभर मजा करत आलो. मध्ये फक्त थोडं चुकलं म्हणून यायला वेळ झाला. आता वाजलेत सकाळचे साडेआठ. इथून आता आपण निघतोय रुक्मिणी मंदिरासाठी. त्याच्या आधी आपण काय करणार, रिंगण वगैरे आपल्याला पाहायचं आहे, बट त्याच्या आधी जिथे वारी असणार तिथे आम्ही थांबणार. दोन किलोमीटर वारीसोबत चालणार, तो एक वेगळा अनुभव असणार, तो आपण अनुभवणार आणि मग आपण पुढे रिंगण बघायला जाणार. आता फटाफट इथे नाश्ता करून निघू. गाडी बघा आपली इथेच आहे. फटाफट सगळे रेडी झालेत, म्हणून Poshakh बघा कसं वाटतं ते सांगा, थंबनेलमध्ये लावूच आपण. तर बघा तबला पण आपला भाई रेडी झालाय, मी पण, समोर मुन्ना आहे, आम्ही तिघ आहे, अजून दोन चार सगळे आपले ओळखीचे मित्र आहेत, सगळे डोंबिवलीवाले आहेत. तर मृणालने सांगितलं असे असे लोक जात आहेत, तर मी पण जॉईन झालोय. आणि बघा मस्त एक्सपिरियन्स आहे लाईफ टाईम. तर आज घेऊया, मजा करूया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रक्त फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
तर आता आम्ही उतरलोय, नाश्ता वगैरे केला. आता जिथे पालखी आहे त्याच्या दोन किलोमीटर आधी आम्ही उतरलोय, कारण की पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, जायला जागा नाहीये. तर आम्ही विचार केला मग उतरून चालतच जाऊया, भजन वगैरे करत जाऊया. तर थोडी माणसं पुढे आहेत, सगळे भेटले की एकदा भजन चालू करू. काय बोलतो म्हणा? येस. तर आम्ही बोललो चाल दोन किलोमीटर चालत जायचं आहे, पण आता आम्हाला एक गावकरी भेटले, ते बोलले की पालखी सहा सात किलोमीटर पुढे गेली आहे आणि तिथे फुल ट्रॅफिक आहे, तर आम्हाला जायला वेळ लागणार आणि आम्ही जर तिकडे गेलो तर आम्हाला पंढरपूरचं दर्शन होणार नाही. तर आता आम्ही विचार केला पंढरपूरच्या दर्शनाला जाऊया पहिला, येताना वाटेत कुठे वारी वगैरे भेटली तर तिकडे उतरून आपण त्याचा एन्जॉय करूया. तर पाठी बघा गणपती मंदिर आहे, तिथे आता आम्ही भजन कीर्तन करतोय, त्याचा आस्वाद घेऊया आणि मग पंढरपूरला निघूया.
जसं मी तुम्हाला आता बोललो, आम्ही ह्या गणपती मंदिरात भजन कीर्तन करून थोड्या वेळाने पंढरपूरलाच निघणार होतो, कारण की आता आम्ही थोडा लेट पोहोचलेलो, त्यामुळे वारी पण निघून गेली, रिंगण पण संपलेलं. त्यामुळे माझ्या मनात एक चाहूल होती की मला वारीच बघायचं आहे, रिंगण बघायचं आहे. हे माझं पहिलंच वर्ष होतं, त्यासाठी हे सगळे एक्सपिरियन्स माझ्यासाठी नवीनच होते. मला या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घ्यायचा होता. माझ्यासोबत हे माझे वीस बावीस मित्र गेलेले, सगळ्यांच्या तोंडावरती निराशा दिसत होती की अरे यार आपण वारी हुकवली आहे, रिंगण हुकवलं आहे. आणि सगळे आम्ही निराशा बाजूला करून इथे कीर्तन करायला बसलो, काहीतरी होईल या आशेने. आणि आमचा पुढचा प्लॅन फिक्स झालेला की आता आपण थोडा वेळ भजन कीर्तन करूया आणि मग इथून पंढरपूरला निघूया. असंच वाटत होतं की आता रस्त्याच्या ज्या छोट्या मोठ्या पालख्या आहेत त्याच बघून, त्याच एन्जॉय करून, त्यांचाच आस्वाद घेऊन आम्हाला पंढरपूरला निघावं लागेल. पण शेवटी बोलतात पांडुरंगांची आमच्यावर कृपा होती आणि आम्ही जिथे वारी, जिथे संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी होती, जिथे तुकोबांची पालखी होती आणि आम्हाला बंधुभेट बघायला मिळाली, ते सगळी फक्त पांडुरंगाचीच कृपा. तर ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल, तर त्याचा आस्वाद घ्या आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसा वाटला तो अनुभव. मी गणपती मंदिरात भजन कीर्तन करत असतानाच बाजूला वारकरी आजी बसल्या, त्यांनीही आम्हाला जॉईन केलं आणि त्यांनी जेवढं सुंदर अभंग गायले ते ऐका आणि मग आपण पुढे जाऊया. जी वारी मगाशी सहा सात किलोमीटर पुढे होती ती आता आमच्या बाजूला आहे, कारण की आम- तिथे वाहनं न्यायला परवानगी नव्हती. बट एका पोलीस निरीक्षकाने आम्हाला एक शॉर्टकट सांगितला आणि त्या शॉर्टकटमुळे आम्ही बघा आता बा वारीच्या एकदम बाजूला आमची गाडी आलेली आहे. आता आम्ही ही गाडी एका पुढे लावून मग आम्ही या वारीला जॉईन करणार, तुम्ही पुढे बघालच. तर आता सगळ्यात पहिला आपल्याला दर्शन होणार आहे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या रथाचं, तर त्याचं आधी दर्शन करूया आणि मग ब्लॉग आपण पुढे बघूया.
पंढरीची वाट पाऊले चालती, पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरी.
आणि हा आता तुम्हाला दिसतोय तो आहे संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथ. बघा इथे वरती लिहिले बंधू भेट माऊली, म्हणजे आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथ आणि संत तुकाराम महाराजांचा रथ एकत्र यांची बंधुभेट होणार होती. ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे मिळेलच. त्यासाठी आज स्पेशली बंधुभेट माऊली लिहिलं आहे. आम्ही पण फटाफट गेलो दर्शनासाठी.
आता आम्ही चाललोय माऊलीची भेट करायला, वारीची.
बघा खूप घाई होती, थोडा वेळ थांबायचा रथ, फटाफट चार पाच दहा पंधरा वीस लोक दर्शन घ्यायचे आणि हे परत थोडे पुढे प्रस्थान करायचे. अशा प्रकारे या सुंदर रथामध्ये असलेल्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन आम्ही घेतलं.
ब्रिज जाम लांब आहे, दीड किलोमीटर लांब आहे. बंधुभेट म्हणजे अजून एक पालखी येणार ना?
हा, निवृत्ती ना किंवा सोपान काका. हा, म्हणून आज बंधू
हा,
माऊली माऊली.
काय आहे मागे?
निखिल कुठे?
अजून कोणती पालखी मिळणार? कोणती पालखी?
माझ्या मते निवृत्ती.
आता हा जो तुम्हाला जनसागर दिसतो, जो ब्रिजच्या खालून जातो आणि त्यांच्यासोबत एक पालखी आहे, ती आता आपण जो पाहिला संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथ, त्यामध्ये जी पालखी होती ती पालखी आहे. ती पालखी घेऊन हे लोक पुढे ते मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे. तिथे बंधुभेट, मी तुम्हाला बोललो आज बंधुभेट होणार होतं, तर तिथे संत ज्ञानेश्वरांची पाल संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आधी गेली. त्याच्यानंतर थोड्याच वेळाने संत तुकाराम महाराजांची पालखी आली आणि त्यांची तिथे जाऊन एक बंधुभेट झाली. स्मरणीय क्षणाचा आस्वाद घेण्यासाठी लाखो वारकरी आलेले आणि आमचंही लक की आम्ही आज गेलो आणि आजच हा बंधुभेटचा सोहळा होणार होता. आम्ही तो अनुभवला. पुढे थोडा तुमच्या ब्लॉग्स तुमच्यासाठी ब्लॉग्समध्ये थोडाफार क्लिप्स आहेत बंधुभेटच्या, त्या बघा आणि एन्जॉय करा.
विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल पांडुरंग, जय हरी विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल.
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा आस्वाद घेतल्यानंतर थोडा वेळ आम्हाला प्रतीक्षा करावी लागली आणि थोडाच वेळ प्रतीक्षा केल्यानंतर समोर बघा आता आपल्याला संत तुकाराम महाराजांची पालखीचा रथ येताना दिसतोय. त्यांचाही आशीर्वाद चांगलं झालं आणि थोड्या वेळाने आता बंधू भेट हा सोहळा संपन्न पडेल.
थांबा जरा, जरा थांबा, जाऊ द्या, लोट आहे, थांबा जरा, थांबा थोडं, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा जरा, जाऊ दे.
गोप्रो लावला असता रे, भेटलं असतं सगळं तुला झूम करून.
ड्रोन बघा
जबरदस्त. आता घरी झाली भेट. माऊली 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 माऊली. नाही काय चालू. जय बोला संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की.
मस्त आम्ही तीन पालख्यांचं दर्शन घेतलं, बंधुभेट दर्शन केलं आणि आता आम्ही आलो Pandharpur मंदिरात दर्शन. आता इथे मुखदर्शन होणार, कारण की जर प्रॉपर दर्शन करायचं असेल तर सहा सात तासाची रांग रांग असते, म्हणून आम्ही फक्त मुखदर्शन करायला आलोय. मस्त जेवलो वगैरे. काय बोलतोय, कसं वाटतं भाई?
येस, एकदम मस्त. जो पालखीचा अनुभव होता तो एकदम मस्त होता.
तर तो तुम्ही पण अनुभवला असेल मागील क्लिप्समध्ये, जबरदस्त होता आणि आम्ही तर फर्स्ट टाइम आलो आणि एक्सपिरियन्स एकदम दांडगा होता.
एकदम मस्त खरंच.
तर चला आता मुखदर्शन कसं होतं ते बघूया.
रंग जय जय विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग. जय जय विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग.
मस्त पॉझिटिव्ह वाईब आहे आणि सगळे लोक आले, सगळे एन्जॉय करतायत. पॉझिटिव्ह वाईब आहे एक नंबर. सगळीकडे वारकरी वारकरी तुम्हाला दिसणार. सगळ्यांचे Poshakh बघून कळेल तुम्हाला भरपूर वारकरी लोक आलेत. दोन दिवसांनी आषाढी एकादशी आहे म्हणून इथे तयारी जोरात चालू आहे, म्हणून आम्हाला गाडी पण खूप मागेच लावायला लागली. आणि आता आम्ही आलो चालत चाललोय पुढे. I think एक दहा पंधरा मिनिटं वॉकिंग आहे, त्यानंतर जाऊ आपण.
तर आता आम्ही पंढरपुरात आलो आहे. बघा मस्त टीका वगैरे लावलाय, दोन्ही मृणालने पण लावलाय, दाखवा रे बाय, मी पण लावला. आता दर्शनासाठी जातोय. पहिला रुक्मिणी,
आणि इथे अं, रुक्मिणीचं आणि विठ्ठलाचं मंदिर हे वेगवेगळं आहे.
जोरात बोल.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये <coughs> एकत्र नाही आहे आपल्या पंढरपुरामध्ये. सो आता आम्ही चाललोय पहिले विठ्ठल मंदिरात आणि मग तिथून जाऊ पाठी रुक्मिणी मंदिर.
आणि मग आपण तिथे नदीच्या किनारी पण जाणार आहे.
हा, Chandrabhaga च्या काठी पण जायचं आहे.
तर सगळं दाखवतो तुम्हाला. I think mobile allowed नाही आहे, तर मोबाईल अलाउड नसेल तर मोबाईल आपल्याला लॉकरमध्ये ठेवावा लागेल आणि मग आम्ही जाऊन येऊ.
कोणी असेल त्यांना घेण्यासाठी यायचं आहे. शांता महादेव पानसुंदरे. दुसरी हरवलेली व्यक्ती आहे लक्ष्मी दर्शना कोल्हे. त्यांनी नामदेव पार्कच्या जवळ दोघीच्या दोघी थांबलेले आहेत. कोणी त्यांचे नातेवाईक असेल त्यांना घेण्यासाठी यायचं आहे. शांता.
बघा आम्ही तर आता आम्ही Chandrabhaga नदीच्या किनारी आलो आहे. पहिला इथे दर्शन करणार आणि मग विठ्ठलाचं दर्शन करायला जाणार, कारण की तिथे मोबाईल वगैरे लॉकरमध्ये ठेवावा लागतो. मग आम्ही बोललो पहिला इथे एक्सप्लोअर करून येऊया आणि मग तिथे जाऊया.
आणि ही नदी पंढरपूरला आल्यावर चंद्राच्या चंद्रकोरीसारखा आकार घेते, म्हणून या नदीला Chandrabhaga नदी म्हणतात.
जोरात बोल, जोरात बोल. या नदीला Chandrabhaga नदी बोलतात कारण की पंढरपूरला आल्यावर चंद्राच्या आकाराचा शेप घेते म्हणून. हे बघा इथे वारकऱ्यांचा. आता तुम्ही बघितले वारकऱ्यांचे तसे खेळ, ते तुम्हाला जागोजागी ते पंढरपूरला आल्यावर बघायला मिळणारच. आणि त्यामध्ये जेवढी मजा येते बघायला ना, एक नंबर जबरदस्त फिलिंग असते. आणि ते पूर्ण वातावरण आषाढी एकादशी सगळे प- उत्साहित दिसणार तुम्हाला, भक्तिमय झाले पूर्ण वातावरण. कुठे गेले? तुका विठ्ठल तुकाराम जय.
Panduranga. आपद्बांधव पांडुरंग अनाथ रक्षक पांडुरंग. आपद्बांधव पांडुरंग अनाथ रक्षक पांडुरंग.
रक्षक पांडुरंग.
जय जय विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग.
जय जय विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग.
जय जय विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग.
जय जय विठ्ठल पांडुरंग.